नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये शाबू व बटाट्याचे पळी पापड कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी पापड तळून दाखवते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता त्यामध्ये एक शाबूचा पापड घालू. बघा, आपला शाबूचा पापड कसा फुललेला आहे, खायला एकदम खुसखुशीत झालेला आहे. मी आणखीन एक पापड तळून दाखवते. पापड तेलात टाकल्या टाकल्या फुलतो, चवीलाही खूप छान झालेला आहे. तर आता व्हिडिओ बनवायला घेऊ. एका पातेलात एक पातेल शाबू घेतलेला आहे. हा शाबू पातेलात घालून घेऊ. हा स्वच्छ पाण्याने शाबू धुवून घेऊ व यातील पाणी काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये दुसरे पाणी घालून हा शाबू आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. शाबूच्या वर एक बोटभर येईल एवढंच पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. असाच रात्रभर भिजत ठेवायचा आहे. सकाळी आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत. एका पातेलमध्ये ज्या पातेल्याने शाबू घेतलेला आहे त्याच पातेल्याने मी 4 पातेलं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही भांड्याचे माप घेऊ शकता. आता या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये भिजलेला शाबू घालून घ्यायचा आहे. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्या शाबूला उकळी आलेली आहे. हा शाबू शिजायला ठेवलेला आहे. आता बटाट्याची साल काढून घेऊ. 2 बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे बटाटोची वरची वरची साल काढून घ्यायची आहे व हा बटाटो आपल्याला किसून घ्यायचा आहे. खिसणीने किसून घ्यायचा आहे व हा बटाटो किसलेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपला शाबूसुद्धा शिजत आलेला आहे. आता यामध्ये बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
जवळजवळ मी आत्तापर्यंत 10 मिनिटे हा शाबू शिजवून घेतलेला आहे. शाबू शिजत आल्यावर यामध्ये बटाट्याचा किस घालून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. बटाटोचा किस टाकल्यावर एक 5 मिनिटं आणखीन आपल्याला शाबू शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घातलेले आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून घालू शकता. मी लाल पापड्या केलेल्या आहेत. आपला शाबू शिजलेला आहे. आता याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व थोडंसं थंड झाल्यावर आपल्याला शाबूचे पापड, पळी पापड घालून घ्यायचे आहेत. आता मी टेरेसवर एका प्लॅस्टिक कागदावर पळीने अशा प्रकारे सर्व पापड्या घालून घेतलेल्या आहेत. एक पळी भरून ते आपोआप पसरतं. पापड्या घालून झालेल्या आहेत. पापड थोडे सुकले की त्याला पलटी करून घ्यायचे आहे. मी जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. प्लॅस्टिक कागद पाण्यातून काढून त्यावर पापड्या घालून घ्यायच्या आहेत. 2 दिवस पापड वाळवून घ्यायचे आहेत. बघा, आपले खुसखुशीत शाबू बटाट्याचे पापड तयार आहेत.